नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
24 वर्षीय विवाहितेची शहापुरात सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या, पतीसह चौघांना अटक. सासरच्या त्रासाला कंटाळून शहापूर येथील विवाहिता स्वाती सुहास रुखडे वय 24 हिनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी पती सुहास गणपती रुकडे वय 32, सासू पुष्पा गणपती रुकडे वय 48, सासरा गणपती तुकाराम रुकडे वय 58, नणंद कोमल गणपती रुकडे वय 28 यांना अटक केली आहे. न्यायालयासमोर त्यांना हजर केलं असता न्यायमूर्तींनी 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. विवाहितेची आई प्रेमा बसवराज बेल्लद वय 45 राहणार तारदाळ यांनी फिर्याद दिली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की तपास अधिकारी उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर यांनी दिली. स्वाती व सुहास यांचा 3 वर्षापूर्वी विवाह झाला होता. त्यांना 1.5 वर्षाचं अपत्य आहे. स्वाती हिला सासरी पती, सासू, सासरे व नणंद शारीरिक व मानसिक छळ करून गॅरेज काढण्यासाठी 2 लाख रुपये आण, नाहीतर घरातून निघून जा असं म्हणत होते. वेळोवेळी शिवीगाळ करून पैशांची मागणी करीत होते. बुधवारी सुहासनं सासरवाडीला फोन करून स्वातीनं आत्महत्येचा प्रयत्न केला आहे असं सांगितलं. त्याने स्वातीला इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केलं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. त्यामुळे नातेवाईकांनी स्वाती हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी संशयितांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.